अल्पसंख्यक के उपाध्यक्ष आदरणीय कांग्रेस पार्टी में जिन्होंने भी प्रवेश किया है, ऐसे हमारे एम के देशमुख साहब यहाँ पर हैं. मैं खुद डॉक्टर पवन डोंगरे कांग्रेस प्रवक्ता यहाँ पे हूँ और दो ही मिनट में यूसुफ भाई आएंगे. ये पत्रकार परिषद आज आप लोगों को हमने आमंत्रण दिया ताकि महाविकास आघाड़ी का जो एक उम्मीदवार दिया गया, उस उम्मीदवार के साथ में आपकी इंटरेक्शन होगी और उसके पश्चात वो उनके मन की बात भी आपके सामने पूरी तरीके से रखेंगे. तो मैं यहाँ पर आदरणीय लहू शेवाळे जी से विनंती करता हूं कि आपके साथ में वो वार्तालाप करें. आदरणीय लहू शेवाळे जी. मैं बैठ जाता हूँ आपसे. Yes.
माझ्यासोबत
एक मिनट.
उपस्थित असलेले एम के देशमुख साहेब, इब्राहिम पठाण साहेब, दीपालीताई मिसाळ, पवनजी डोंगरे साहेब आणि आता एक दोन मिनिटात आमचे शहराध्यक्ष काँग्रेसचे युसुफभाई. मला
दादा पण आले.
अचानक उमद उमेदवारी ए ससो दादांना तिकडून घेऊन या आणि तिथं खुर्चीवर बसवा. पलीकडून घेऊन या ससो दादांना.
हे आले बघा.
दादा तिकडून तिकडून पलीकडून घेतील तुम्हाला.
सर कंटिन्यू करा.
मला अचानकपणे देशमुख साहेबांच्या जागेवर सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून एक धनगर कुटुंबातला ओबीसीतला उमेदवार म्हणून औरंगाबाद मधून पूर्वमधून महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी दिली आणि एखाद्या नॅशनल पक्षाची उमेदवारी मिळाल्यानंतर काय गोष्टी घडतात आणि कशा पद्धतीनं त्याला सामोरं जावं लागतं हे मी जीवनामध्ये पहिल्यांदा शिकलो. सगळ्या पत्रकारांचा गराडा,
थोड़ा पीछे कॅमेरा.
मीडिया, पक्षाचे सगळे पदाधिकारी, घटक पक्षातील सगळे पदाधिकारी, त्यांची कामाची पद्धत, या सगळ्या गोष्टींना जुळवून घेण्यासाठी माझा एक आठवडा मागचा त्याच्यामध्ये गेला. आज मी आपणाला सांगू इच्छितो की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि छोटे छोटे जे घटक पक्ष आहेत हे महाविकास आघाडीतले सर्व पक्ष पूर्ण ताकदीनिशी माझ्या पाठीशी उभे आहेत. दुसरं, ज्यांनी ज्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवाऱ्या भरल्या होत्या त्या सर्वच उमेदवारांनी उमेदवाऱ्या पाठीमागे घेऊन देशमुख साहेबांसहित सगळेच लोक आज पूर्ण ताकदीनिशी माझ्यासोबत आहेत. माझ्याविषयी बरीचशी चर्चा झाली, विरोधकांनी चर्चा केली. एक अत्यंत साधारण व्यक्ती म्हणजे बजाज ऑटोमधून कामगार म्हणून निवृत्त झाल्यानंतर
पाणी दो.
पाणी पाणी एक पाणी घ्या बॉटल पाणी.
विजय सरकार. बॉटल.
अत्यंत वाईट परिस्थितीतून
अरे यार भाई, तुम आगे पीछे काहे को हो रहे यार?
मार्गक्रमण करत करत
पानी की
अब नहीं होना अब.
आगे.
मला महाविकास आघाडीने फार मोठं हृदय करून मला उमेदवारी दिली. मी पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढतोय. मला समाजकार्य केल्याबद्दल महाराष्ट्रातून मला पाच पुरस्कार आणि दिल्लीच्या एका संस्थेचा मला पुरस्कार समाजकार्यासाठी दिला आणि महाराष्ट्र शासनाचा सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार दोन हजार एकवीस बावीसचा आता मला मार्चमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात आला. खूप समाजसेवा केली आणि एक चांगली संधी राजकारणामध्ये आमदार होण्याची, निवडून आमदारकीच्या उमेदवारीची संधी काँग्रेस पक्षाने, काँग्रेसच्या ने काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने आणि महाविकास आघाडीच्या सर्व राज्यातल्या नेत्यांनी मला या उमेदवारीला पाठिंबा दिला. निश्चितपणे काही गोष्टी निश्चितच माझ्या आवाक्याच्या बाहेरच्या होत्या, पण देशमुख साहेब असतील, पवन डोंगरेजी असतील, दीपालते असतील, इब्राहिम पठाण साहेब, पक्षाचे जेवढे लोक आहेत त्यांनी हिंमत दिली. माझा संघटनेचा प्रत्येक पदाधिकारी, समाजाचा प्रत्येक व्यक्ती गेली दहा दिवसापासून मला सगळं सहकार्य करतोय आणि त्या सहकार्याच्या माध्यमातून गेल्या आठ दहा दिवसात मी चांगली प्रचार यंत्रणा मतदारसंघामध्ये उभी केली. शिवसेनेने प्रचंड प्रमाणात ताकद उभं करून प्रचार सुरू केलाय. लोक अफवा पसरवत आहेत, हे मॅनेज होतील, ते मॅनेज झाले, हे मॅनेज, कोणी मॅनेज होणार नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फोडण्याचं पाप जे भारतीय जनता पार्टीनं केलंय त्या पापाचे फळं भोगळायला लावण्यासाठी प्रत्येक शिवसैनिक, राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता पेटून उठलेला आहे. आणि तेच आज राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांनी मला सगळ्या गोष्टी पाठीशी उभा केल्या. शिवसेनेनं काल अंबादास दानवे साहेबांनी बैठक घेऊन शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना कामाला लावलंय. आणि म्हणून कुणी अफवावर विश्वास न ठेवता सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एका बजाजच्या कामगाराला, त्यांच्यामध्ये चोवीस तास राहणाऱ्या एका सर्वसाधारण व्यक्तीला पाठीशी राहण्याचा निर्धार केलेला आहे, निश्चय केलेला आहे. कोणाचा किती बोभाटा असेल, किती प्रसिद्धी असेल याच्याकडे लक्ष नसता आतमधून सगळ्या गोष्टी जनतेनं ठरवलेल्या आहेत की या वेळेला औरंगाबाद पूर्व मतदारसंघामध्ये, छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघामध्ये एक वेगळा इतिहास घडवणं नव्हे तर नगरला जे निलेश लंके साहेबासोबत झालं तीच पुनरावृत्ती छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पूर्व मतदारसंघामध्ये होणार आहे याची मला खात्री आहे. आणि याच्यामध्ये आपल्या सर्व पत्रकारांची भूमिका फार महत्त्वाची राहिलेली आहे. कशी प्लस मायनस कशी का होईना, गेल्या आठवडाभरामध्ये माझी प्रसिद्धी सर्वच वर्तमानपत्रांनी, इलेक्ट्रॉनिक मीडियानी दिलेली आहे. मला अत्यंत आता मुस्लिम बहुल एरियात तर माझा परिचय बऱ्याच लोकांना नव्हता, पण इब्राहिम पटेल, इब्राहिम साहेब, अकर-, अक्रम पटेल साहेब, अ, सरताज, डॉक्टर सरताज साहेब, डॉक्टर, अ, आपले आमदार एम एम शेख माजी आमदार, पुन्हा जफर पठाण साहेब, या सगळ्या लोकांनी मला त्या एरियामध्ये नेऊन सगळ्यांची ओळख करून दिली आहे. संपूर्ण समाज तोही माझ्या पाठीशी पूर्णपणे उभा केला आहे. आणि म्हणून मला आज आपणाला हेच सांगायचं आहे की या निवडणुकीमध्ये मी साधारण जरी असलो तर मनानं फार मोठा आहे. निश्चितपणे मी त्या मनाने आणि तनानं आणि जनतेच्या ताकदीनं श्रीमंत आहे. मी कुठलीही गोष्ट, अ, कमी पडू देणार नाही. मला प्रेम करणारी, माझ्यावर श्रद्धा असणारी सगळी जनता मला सगळ्या प्रकारची मदत करणार आहे. आपण सर्वांनीही मला या निवडणुकीमध्ये मला जसं होईल तसं आपलं प्रेम वर्तमानपत्रातनं, इलेक्ट्रॉनिक मीडियातनं द्यावं. उर्दू पेपरनी सुद्धा मला सगळ्या पेपरला बोलवून घेऊन उर्दू पेपरच्या सगळ्या संपादकांनी माझ्या मोठ्या मोठ्या बातम्या त्या मला वाचता येत नाहीत, पण माझ्या व्हॉट्सअपवर त्या टाकल्या फोटोसह. आणि म्हणून सगळ्यांनीच त्यातल्या त्यात यूट्यूबवाले चॅनल सगळे यांनी खरा परिचय माझा मतदारसंघात करून दिला आहे. आणि म्हणून मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि, अ, महाविकास आघाडीनं जी काही धोरणं आखली, काँग्रेसनं जी काही निर्णय घेतली, हे चेकबुक मी आपल्यासमोर पाच गॅरंटीचं चेकबुक आहे, हे जनतेला आम्ही वाट देतोय सगळ्या मतदारांना.
दाखवा.
असं दाखवा.
याच्यामध्ये पाच गॅरंटी दिलेले आहेत, ज्या की महिला, सर्वसाधारण कामगार, या सर्वांसाठीच्या ह्या पाच गॅरंटी आहेत. या पाच गॅरंटीच्या माध्यमातून या गॅरंट्या पक्षानं स्वीकारलेल्या, पक्षाने दिलेल्या गॅरंटी आहेत ह्या, त्या पूर्ण करण्यासाठी, त्यात खरा उतरण्यासाठी निश्चितपणे मी आपण सर्वांनी जर नक्कीच मला निवडून दिलं मतदारांनी तर ही ह्या पाच गॅरंटीला सोबत घेऊन मी काम करेन. या पाच पाच गॅरंटीचं आश्वासन पूर्ण करण्यासाठी मी शक्तीपणाला लावेन. मी जनतेत राहणार आहे. मी नळाला जे आठ दिवसाला दहा दिवसाला पाणी येते, जे आमदार दहा वर्षापासून आहे, दहा वर्षापासून नुसत्या योजना ऐकतोय. पासष्ट करोडची योजना आज सत्तावीसशे करोडपर्यंत काय सतराशे का सत्तावीसशे असं सत्तावीसशेपर्यंत ती योजना आता गेलेली आहे. आता ती पूर्ण होईपर्यंत कितीपर्यंत जाईल हे काही सांगता येत नाही, पाणी कधी मिळेल हे पण सांगता येत नाही. म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी या शहराची परिस्थिती आहे. ड्रेनेजच्या तेवढ्याच समस्या आहेत. पाणी भरताना जेवढं पाण्याचं बिल जनता भरते तेवढंच डबल बिल लाईटचं भरावं लागतं जनतेला. एकाही नळाला मोटर लावल्याशिवाय पाणी भरता येत नाही. म्हणजे पाणी बिल जे होतं, जेवढं बिल जनता भरते तेवढंच त्यांना मोटरेचं बिल, वीज बिल भरावं लागतंय. हा भुर्दंड निव्वळ ह्या नालायक लोकांच्या नाकर्तेपणामुळे आहे. आणि म्हणून रस्त्याचे प्रश्न असतील, तुम्ही आज सिमेंटचे रस्ते झाले, शंभर कोटीचे सव्वाशे कोटीचे रस्ते बनवले, त्या रस्त्या तुम्ही आज त्या रस्त्यांची परिस्थिती बघा, एक वर्षानंतर वरचं सिमेंट निघून गेले, वाळू आणि खडी वर आपल्या पायाला लागते अशी परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट, देशातल्या अनेक शहरामध्ये महानगरपालिका क्षेत्रात, नगरपालिका क्षेत्रामध्ये स्लम एरियामध्ये जे सहाशे स्क्वेअर फीटापर्यंतचे घर आहेत त्या घरांना टॅक्स माफ आहे. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर दिल्लीचं, दिल्लीमध्ये सहा सहाशे स्क्वेअर फीटापर्यंतच्या घराला टॅक्स नाही आहे. इथं जे घर आपल्या नागरिकांनी पन्नास हजारात विकत घेतलंय त्याला वर्षाला लाख लाख रुपये टॅक्स येतोय. आणि म्हणून असे जनतेचे प्रश्न, त्याचबरोबर मी कामगार आहे, कामगारांचे जे प्रश्न आहेत, आज इथं चिकलठाणा एम I D C होती, सगळे काम कामगार तिथं काम करून पोट भरायचे, ऐंशी टक्के कारखाने बंद पडले आणि सगळे कामगार देशदौडीला लागलेत. नवीन नवीन वस्त्या वसाहती, औद्योगिक वसाहती होत आहेत आणि नवीन नवीन कारखाने येत आहेत. पुन्हा हेच कारखानदार दुसरीकडे जाऊन कारखाने स्थापन करतायत, पण इथले कामगार तसेच बेरोजगार होऊन पडतायत. या कामगारांच्याही सगळ्या प्रश्नावर मी निश्चितपणे आवाज उठवण्याचा, त्या बाबतीमध्ये भूमिका घेण्याचा निर्णय घेतलाय. आपण आजपर्यंत जसं माझ्यावरती प्रेम केलंय, एक सोशल वर्कर आहे, एक अ, सर्वसामान्य कुटुंबातला आहे. माझ्या घरामध्ये एकही कुणी राजकीय व्यक्ती नाही. माझे वडील किंवा आजोबा पंजोबा कोणीही माझं राजकारणात नव्हतं. मी टोटली शंभर टक्के समाजकारण करत होतो. समाजकारण करता करता मला काँग्रेस पक्षानं एका साध्या व्यक्तीला तिकीट देण्याचा निर्णय घेऊन मला तिकीट दिलाय. मी आपल्याला माझी भूमिका विशद केली आहे. निश्चितपणे आपण आपलं प्रेम माझ्यावर चालू ठेवावं आणि जे नक्कीच सर्व पत्रकारांना जे काही मला आयुष्यात जीवनामध्ये सहकार्य इथं करता येईल, या निवडणूक काळामध्ये सुद्धा सगळ्यांना मला जे काही आता मी सांगितली मदत सगळीकडून मला मिळते, तर त्या माध्यमातून निश्चितपणे सगळे लोक करोडो रुपयाच्या जाहिराती देतात, लाखो रुपयाचं काय वर्तमानपत्रामध्ये सभेच्या जाहिराती देतात, मी तेवढं काही नाही, परंतु निश्चितपणे माझ्या वतीनं सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न मी माझ्या वतीनं करेन. फक्त माझ्या परिस्थितीची जाण आपण सर्वांनी ठेवावी आणि मला ओळखून पुढे जावं आणि मला सर्वांनी सहकार्य करावं, एवढीच विनंती आपल्या सर्वांना.
जैसा प्रचार होना वैसा दिख रहा है नहीं आपका.
नहीं, पिछले चार दिन पहले तक मेरा प्रचार वैसा नहीं था, मगर अभी चार दिन से आप देख रहे हैं मेरे दस बारह रिक्शा सिटी में घूम रही है अनाउंसिंग करते. दो सभाएं हो गई और एक दो सभा हमारे शहराध्यक्ष साहब ले ने बोला है कि दो सभाएं हम दे रहे, अभी इधर हो गए, अभी इधर देंगे दूसरे इलाके में.
मुस्लिम बहुल वार्ड में सभा नहीं दिखाई दे रही.
एक भी नहीं हुई अभी तक. किराडपुरा, बैजीपुरा, संजय नगर में
कल रैली हुई जगह कॉर्नर मीटिंग हो गई, संजय नगर में भी रैली हो गई. कल बाईजीपुरे में महावीर पाटनी से लेके तो चौक तक, कुरैशी हॉल तक रैली हुई. रैली में काफ़ी लोग वहाँ पर मौजूद थे. सब लोगों ने एक निर्धार किया है कि लहूजी शेवाड़े को हमको कांग्रेस को वोट देके चुना के देना.
बड़े नेताओं की सभा है कि नहीं?
कोणाच्या सभा आता होणार
तीन, तीन सभा हुई.
नहीं, बड़े नेताओं
बड़े नेता अभी हमने प्रोग्राम दिया है, अब किसका जो जो भी प्रोग्राम आएगा हम आपको उस तरीके से.
नाही नाही मला एक सांगा, फुलंब्रीमध्ये नाना पटोलेंनी सभा घेतली, पण जवळ पूर्व मतदारसंघ असतानाही त्यांनी सभेला येणं टाळलं, त्याचं खरं कारण काय
टाळलं नाही.
नाही नाही त्यालाच लागून एक प्रश्न आहे की बाबा असा विषय झाला होता, उमेदवाराचा नंबर तुमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडे पण त्यांना न भेटल्यामुळे नाना पटोलेंनी येण्याचं टाळलं, काय काय खरं आहे?
असा तो
नाही नाही, हे बघा, अर्जंट खरगे साहेब नागपूरला येणार होते आणि त्यासाठी प्रदेश अध्यक्ष म्हणून नाना पटोलेला त्यांना घ्यायला जायला कंपल्सरी होतं, म्हणून नाना भाऊ यांनी तिथे
इलेक्शनच्या कामामध्ये प्रोटोकॉलचा काय संबंध?
प्रोटोकॉल नाही, मीटिंग होती.
आता इथे एवढा मोठा एक तर तुम्ही बाहेरच्या माणसाला बोलून तिकीट दिलं आणि त्याच्यासाठी तुम्ही सभा नाही देऊ शकत, किती वाईट
ऐका, नाना पटोले साहेबांची सभा मला पण मिळाली होती त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता. ती सभा जय भवानी नगरच्या शिवाजी पुतळ्यापाशी घेण्याचं निश्चित झालं होतं.
पण अचानक त्या दिवशी नाना पटोले साहेब तिथून निघाल्यानंतर खरगे साहेबांचा दौरा नागपूरला टाकला गेला. प्रदेशाध्यक्ष आणि प्रोटोकॉल म्हणून त्यांच्या स्वागताला प्रदेशाध्यक्षांनी जाणं संयुक्तिक होतं. त्यांनी मला फोन केला, मी माफी मागतो म्हणे की मी जेव्हा केव्हा अजून माझा भुसावळ भागात दौरा येईल किंवा मनमाड साईडला येईल त्यावेळेला शंभर टक्के तुझ्या मतदारसंघामध्ये सभा देण्याचा माझा प्रयत्न राहील.
पण उमेदवार तिथंही आणि इथं पण काँग्रेसचाच उमेदवार आहे ना.
फोनवरून
काँग्रेसचा उमेदवार तिथंही होता आणि इथंही होता.
नाना पटोलेंनी करता आला असता.
मग त्यांनी इथं प्राधान्य देणं का चुकलं?
ऐका ना दोन मिनिटं.
एक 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 विचार.
करता आलं असतं ना, सभा झाली असती, मार्गदर्शन झालं असतं.
मोठे नेते का टाळत आहेत? मोठे नेते का टाळत आहेत?
नाही नाही टाळत नाही. हे बघा, काही टाळत काही टाळत नाहीये.
टाळता काय आहे त्याला? कारण काय?
प्रचार आमचा
म्हणजे इम्रान प्रतापगडीची सभा होणार होती, ती पण शहरात झाली नाही. काय नेमकं टाळण आहे?
नाही, नाही.
म्हणजे लोक इथे येत आहेत, चेन्नीथाला इथे येत आहेत, सचिन पायलट इथे
काय आहे, प्रोग्राम-
तरी-
येत आहेत.
झाली ना.
एक बैठक चेन्नईला एवढे मोठे येऊन राहुल गांधींच्या
एक सभा सचिन पायलट चेन्नीथाला इथे येऊन सभा घेत आहे. काय नेमकं
सभा एक पण नाही आहे ना.
एक प्रचाराने घेता आली नाही त्यांना.
कोणासाठी केलं
सगळं सगळं चालू आहे आमचं व्यवस्थित, प्रचार आमचा व्यवस्थित चालू आहे.
ही सीट पडलेली आहे अशी काही नाही का तुमची?
डोर टू डोर- नाही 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 असं नाही. ही सीट हंड्रेड पर्सेंट मी जबाबदारीने सांगतो, ही सीट चमत्कार करणार आहे.
मग नेते काय येत नाही इकडे?
महाराष्ट्राचा चमत्कार लहुजी शेवाळे यांच्या मार्फत ही जनता बघणार आहे.
प्रचारच नाही तर
आणि महाराष्ट्र- नाही, नाही, प्रचाराचा ते मला सगळं माहित आहे.
चमत्कार नाही, हे काम मला चमत्कार कसं करणार ते समजून सांगा आम्हाला.
दिसतच नाही.
नाही, नाही, शहर- शहर- ऐका, ऐका, ऐका. शहर अध्यक्ष एवढं सांगा, एम के देशमुखांना तिकीट दिल्यावर कुठं सेटिंग झाली, काय नेमकं ठरलं?
नाही नाही कोणती सेटिंग नाही.
कोणी किती घेतलं ते सांगा.
ऑल इंडिया ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचा जो निर्णय आहे ते आम्हाला मान्य करावं लागतं आणि त्यांच्या जो तिकीट दिला होता त्यांना पण शहर काँग्रेस कमिटीने मान्य केलं होतं. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने बदलून एक ओबीसी माणसाला तिकीट देण्याचा निर्णय घेतला.
मग तो विचार अगोदर का नव्हता केला?
आता पूर्ण
तिकीट देण्याच्या अगोदर का नव्हता विचार केला तो?
सावेचा pressure
हे बघा, काँग्रेस एक मोठा पक्ष आहे, नॅशनल पार्टी आहे. कोणा कोणताही प्रेशर कोणत्याही आमच्या मा- कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्यावर असता नाही.
साहेब, महाराष्ट्राची निवडणूक आहे आणि कर्नाटक कर्नाटक राज्याचे आपण जे हे सांगतोय, छापून आणतोय, कर्नाटक राज्यात काँग्रेसने काय प्रगती केली याचा अर्थ महाराष्ट्रात तुमच्याकडे दाखवायसारखं काहीच नव्हतं का?
संघटना कमी पडते का कुठे?
नाही, आहे ना, आहे ना. चालू ना.
मग तुम्ही महा कर्नाटकचं हे छापताय.
हे बघा, महाविकास आघाडीने काय काय काम केलेलं आहे, महाविकास आघाडीचे आप- आपण एजेंडा बघा, आम्ही काय करणार आहे ते आपल्याला पाठवलेलं आहे. तुम्ही बघा ना, पाच कलमी कार्यक्रम काय आहे.
अहो, आजची जाहिरात बघा, लोकमतची, कर्नाटक सरकारची जाहिरात ब- भाजप- काँग्रेस
ठीक आहे ना, ते अरे काम केलेलं आहे ना, काम केलेलं आहे ना. आता आमच्या पंधरा तारखेला अं, कर्नाटकचे मुख्यमंत्री पण येणार आहे, इथे प्रेस कॉन्फरन्स होणार आहे त्यांची, तुम्हाला पण निमंत्रण देतो.
तिथले सामाजिक राजकीय आजही प्रश्न वेगवेगळे आहेत.
स्पष्टीकरण वेगळं आहे. सर, अभी सभा क्या होने वाली है सर आपकी आगे?
संघटना म्हणून
नहीं, अभी अभी दो तीन हम इमरान प्रताप गढ़ी का हम प्लान कर रहे हैं.
जी सर.
अ, रोशन गेट या तो किराड़पुरे में हम उनको प्लान कर रहे हैं लाने का. उनका जैसा भी नियोजन हो जाएगा हम आपको बता
दो दिन पहले ही आपने प्रेस लेके कहा था कि वो आ रहे हैं, उनकी सभा है, फिर क्यों कैंसिल हो गई?
आणि-
कैंसल देखिए, टेक्निकल इशू कुछ रहते हैं. कल राहुल जी आने वाले थे लेकिन टेक्निकल इशू हो गया, नहीं आ सके हेलीकॉप्टर का. आप बात समझो, ऐसा नहीं है.
शेवाळे साहेब, एक प्रश्न आहे. तुम्ही आता एक विषय
काय येत आहे सगळं?
नाही नाही नाही, पूर्वमध्ये नाही नाही सप्ताह हा, चिखलीमध्ये चिखलीमध्ये झाला ना technical problem.
काय येत म्हणजे संघटना संघटना म्हणून- ऐका ना, ऐका ना. संघटना म्हणून तुम्ही लहुजीच्या पाठीशी आहात का नाही?
आहे ना, सगळं आहे.
संघटना म्हणून कुठे दिसत नाहीये.
काँग्रेसचे सीनियर
मुस्लिम भागात प्रचार नहीं है.
ओबीसी ओबीसी ओबीसी
मुस्लिम भागात नाही.
एक ही
मुस्लिम आहे,
ही भावना दाखवली तुम्ही की बाबा ओबीसीला तिकीट दिलं. आपण
फक्त उमेदवार उभा केला म्हणून उभा केला.
बघा, हे आमचे उमेदवार हे बघा, ओबीसीचे नेते म्हणून, काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून आमचे पूर्ण काँग्रेसची संघटना, महाविकास आघाडी संघटना त्यांच्या पाठीशी आहे.
एक नेता तुमचा येई नाही ते.
रोज आमचा डोर टू डोर प्रचार चालू आहे. आमचे रिक्षा फिरत आहे. आमचे बूथ कमिट्या पूर्ण झालेले आहे. आता आम्ही एक दोन दिवसामध्ये पूर्ण बूथचं मॅनेजमेंट आम्ही कंप्लीट केलेलं आहे. सगळं आमच्या फ्रंटल सेल, शिवसेना यांनी बसून आता आमच्या पूर्ण बूथ कमिटी केलेलं आहे आणि कॉर्नर मिटिंग आमचे पूर्ण पूर्वमध्ये शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, सगळे आमचे कॉर्नर मिटिंग चालू आहे आणि आम्हाला लोकांचा प्रतिसाद आहे. आम्हाला लोकांचा प्रतिसाद आहे आणि आम्ही निवडून येणार आहे हे नक्की आहे.
पूर्व
चमत्कार घडणार.
छह दिन बचे सर, छह दिन में इतने बड़े दिग्गज नेता आपकी सभा में आएंगे सर.
एक- एक मिनिट.
क्या अंदरूनी को पाठिंबा तो नहीं दिया?
पूर्वमधून राजू माघार घेतली.
अंदरूनी पाठिंबा दी.
ऐका सर, पूर्वमधून राजू वैद्यांनी माघार घेतली. त्याच्यानंतर त्यांनी पूर्वमध्ये सगळे पदाधिकारी पश्चिम आणि मध्यमध्ये.